हेल्दी, पटकन होणार
टेस्टी, तंतुमय म्हणजे फायबरस.
Sprout salad.
sprout Salad.
भिजवलेले मोड आणलेले मसूर, मूग, हरभरा, चेरी टोमॅटोज आणि दोन प्रकारचे लेट्यूस.
सॅलड ड्रेसिंगसाठी लागणारं साहित्य: ऑरेंज ज्यूस, ऑलिव्ह ऑइल, मध, पेपर, ओरेगानो आणि मीठ.
हा फ्रेश ऑरेंज ज्यूस आहे. हा शक्यतो काचेच्या भांड्यातच काढायचा, नाहीतर तो कडसर होतो.
ऑरेंज ज्यूस, थोडा मध, थोडंसं ओरेगानो, थोडं पेपर, चवीपुरतं मीठ. आता ह्यात ऑलिव्ह ऑइल टाकून छान विस्क करून घ्यायचंय. विस्क म्हणजे फेटणे.
चव घेते बरं का, छान झालंय.
आता शेवटचा टप्पा, एकत्रीकरण. हातानी रफली चॉप केलेला लेट्यूस. हातानी का? सुरीने चिरला तर कधीतरी तो कडसर होतो म्हणून. मसूर, मूग, हरभरा, cherry tomatoes, salad dressing mix करूया.
We are the vegetables, we hope you like our song. Go eat your vegetables and you will grow real strong.
One two three go.
Go eat your vegetables and you will grow real strong.
कडधान्य पण मस्त लागतात नाही का? वा, Enjoy.
Enjoy.